नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. देवघरामध्ये अन्नपूर्णा मातेची मूर्ती का ठेवावी, कोठे ठेवावी, कशी ठेवावी, अन्नपूर्णा देवीची मूर्ती देवघरात ठेवल्याने काय होते, या सर्व प्रश्नांची उत्तरे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. अन्नपूर्णा देवी ही हिंदू धर्मातील अन्न आणि पोषणाची देवता मानली जाते. अन्नपूर्णा माता ज्या घरामध्ये विराजमान असेल त्या घरामध्ये धन धान्याची, अन्नाची कधीच कमी पडत नाही. अन्नपूर्णा देवी विपुलता आणि समृद्धीचे प्रतीक आहे. अन्नपूर्णा देवी या भगवान शिव यांच्या पत्नी पार्वतीचा अवतार आहे. अन्नपूर्णा देवी ही अशी देवता आहे जी कोणीही उपाशी राहू नये याची काळजी घेते. आपल्या हिंदू धर्मामध्ये असे मानले जाते की अन्नपूर्णा देवीची पूजा केल्याने आपल्याला संपत्ती, यश आणि पोषणाचे आशीर्वाद मिळतात. ज्योतिषशास्त्रानुसार देवी अन्नपूर्णेचे आशीर्वाद सदैव आपल्या कुटुंबावर राहण्यासाठी अन्नपूर्णेची मूर्ती स्वयंपाकघरात उत्तर पूर्व दिशेला ठेवावी. या दिशेला मूर्ती ठेवणे शक्य नसेल तर अन्नपूर्णेची मूर्ती पश्चिम दिशेला ठेवावी. अन्नपूर्णा देवी ही तांदळामध्ये, तांदळाच्या वाटीमध्ये किंवा तांदळामध्ये ठेवली जाते. धनधान्याची देवी ही धान्यामध्येच ठेवली जाते असे शास्त्रामध्ये सांगितले आहे. अन्नपूर्णा देवीच्या हातात अनेकदा पोथी, अक्षमाला, भांडे आणि पळी असते. तसेच मोक्षाच्या द्वाराची किल्ली देखील असते. अन्नपूर्णा देवी आपल्या घरामध्ये असेल तर घरात कधीच अन्नाचा कण कमी पडणार नाही, मग कितीही संकटे आली तरीही. त्यामुळे अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद सदैव आपल्या पाठीशी असला पाहिजे. स्वच्छ आणि समर्पित जागा तयार करा. त्या ठिकाणी अन्नपूर्णा देवीची मूर्ती ठेवा. शक्यतो स्वयंपाकघरात किंवा देवघरात ठेवावी. अन्नपूर्णा देवीची मूर्ती पितळी किंवा चांदीची असावी. आपण अन्नपूर्णा देवीची मूर्ती भेटवस्तू म्हणून देऊ शकतो का? तर हो. भेट देण्यासाठी अन्नपूर्णा देवीची मूर्ती शुद्ध चांदीपासून बनवलेली पाहिजे. लग्न, वाढदिवस, वर्धापन दिन, नवीन कार्यक्रम किंवा कारखान्याचे उद्घाटन प्रसंगी भेट देण्यासाठी ही एक परिपूर्ण भेट आहे. अन्नपूर्णा ही स्वयंपाकी किंवा स्वयंपाकाची देवी मानली जाते आणि शेतकऱ्यांसाठी ती महत्त्वाची आहे, कारण ती जमीन, कापणी आणि भाताची सुपीकता दर्शवते. असेही मानले जाते की हिमालयातील अन्नपूर्णा पर्वताचे नाव पर्वतांचा राजा हिमावत याच्या कन्यापैकी एक असल्यामुळे ठेवण्यात आले. अन्नपूर्णा माता लक्ष्मीचा अवतार आहे. अन्नपूर्णा देवीच्या आशीर्वादाने घरात सुखसमृद्धी आणि सौभाग्य टिकून राहते असे मानले जाते.
अन्नपूर्णा देवीचे स्वरूप हे एका गृहिणी किंवा आईचे आहे, जी कुटुंबाला अन्न पुरवते. अन्नपूर्णा देवीचे मुख्य मंदिर काशी, वाराणसी येथे आहे. अन्नपूर्णा देवीची पूजा करताना अन्नपूर्णा देवीच्या पोषणाबद्दलच्या कृतज्ञतेमुळे प्रतीक म्हणून तांदूळ, धान्य आणि मिठाई अर्पण करावी. देवीला हळद कुंकू लावावे आणि फुलं अर्पण करावीत. तसेच आपल्या घरात काही शुभकार्य असेल किंवा लग्न समारंभ, वास्तुशांती पूजा अशा कार्यक्रमात अन्नपूर्णा देवीची पूजा करावी आणि अन्नपूर्णा मातेला धान्यामध्ये ठेवावे. त्यामुळे शुभ कार्यात अन्नधान्याची कमी राहत नाही, कारण त्या शुभ कार्यावर अन्नपूर्णा देवीचा आशीर्वाद राहतो. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा आणि तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. Thank you.